राम मंदिर बांधल्यानंतरच लग्न करण्याची प्रतिज्ञा केलेल्या जोडप्याने विवाह केला आहे. राजस्थानमध्ये राहणाऱ्या एका जोडप्याने तेहतीस वर्षांपूर्वी अयोध्येत राम मंदिर बांधले जाईल आणि रामलल्ला विराजमान होईल तेव्हाच लग्न करेन असा संकल्प केला होता. आता या जोडप्याचा संकल्प पूर्ण झाला आहे. जेव्हा रामलल्ला त्यांच्या भव्य मंदिरात विराजमान आहेत तेव्हा या जोडप्याने अयोध्येच्या कारसेवकपुरम संकुलात असलेल्या यज्ञवेदीचे सात फेरे घेतले आणि साक्षी म्हणून पवित्र अग्नीसह विवाह केला. या जोडप्याने वरमालासाठी तीच माला निवडली जी मंदिरात भगवान श्रीरामाला सुशोभित करण्यासाठी वापरली जात होती. जयपूर, राजस्थानचे रहिवासी असलेले डॉक्टर महेंद्र भारती हे एकोणीसशे नव्वद साली लग्नासाठी पात्र ठरले होते. मात्र त्याचवेळी कारसेवकांवर झालेल्या गोळीबाराच्या घटनेने ते इतके व्यथित झाले की त्यांनी संकल्प केला, अयोध्येत भगवान रामाचे भव्य मंदिर बांधले जात नाही तोपर्यंत लग्न करणार नाही. आता रामलल्ला त्यांच्या भव्य मंदिरात विराजमान झाले आहेत. डॉक्टर महेंद्र भारती यांनी अजमेर येथील रहिवासी असलेल्या डॉक्टर शालिनी गौतम यांच्याशी अयोध्येत विवाह केला. तेहतीस वर्षे नवस पूर्ण केल्यानंतर या जोडप्याने लग्न केले. या जोडप्याचा विवाह पुजारी बंधू तिवारी यांच्या हस्ते पार पडला. डॉक्टर महेंद्र हे वीस वर्षांहून अधिक काळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आहेत. त्यांच्या जीवनसाथी शालिनी गौतम कॉलेजमध्ये मुलांना शिकवतात. लग्नासाठी यापेक्षा चांगला प्रसंग असूच शकत नाही असे ते म्हणतात. महेंद्र म्हणाले की सनातन संस्कृतीच्या पुनर्स्थापनेचा हा काळ आहे, त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यासाठीही हे खूप महत्त्वाचे आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.